मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आज मुंबईमध्ये हिंद-दी-चादर हा श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांचा तीनशे पन्नासावा शहीदी समागम कार्यक्रम झाला. गुरु तेग बहादूरजी यांना केवळ सिख दी चादर असं म्हटलं गेलं नाही, तर त्यांना हिंद-दी-चादर म्हटलं गेलं, कारण त्यांनी फक्त खालसा पंथासाठी बलिदान केलं नाही, तर हिंदू आणि जैन आणि त्याकाळी औरंगजेबाच्या अत्याचारांना तोंड देणाऱ्या सर्व धर्मीय लोकांसाठी त्यांनी बलिदान दिलं, असं मुख्यमंत्री म्हणाले. औरंगजेबाच्या धर्मांधतेला आव्हान देत त्यांनी धर्मांतर करण्याऐवजी हौतात्म्य पत्करलं. हे संपूर्ण भारताच्या संस्कृतीसाठी दिलेलं बलिदान होतं. आज आपण मंदिरामध्ये पूजा अर्चा करू शकतो आणि गुरुद्वाऱ्यामध्ये माथा टेकू शकतो, हे त्यांच्याच बलिदानामुळे शक्य झालंय, असंही मुख्यमंत्री म्हणाले. जो समाज आपला इतिहास विसरतो त्याचं भविष्य हरवतं, म्हणूनच हा इतिहास प्रत्येक पिढीपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे आणि ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. या समागमानिमित्त नागपूर, नांदेड साहिब आणि मुंबईत कार्यक्रम होणार आहेत. तसंच लहान कार्यक्रम गावागावात आयोजित केले जातील. राज्य सरकार या उपक्रमाला पूर्ण सहकार्य करेल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं.